नाशिक शहरातील खंडणी विरोधी पथकाने अंबड पोलीस ठाण्यातील गंभीर गुन्ह्यातील पाहीजे असलेला आरोपी सागर सोनार याला गाठून ताब्यात घेतले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक शहरात गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी विशेष मोहीम राबविण्याच्या सूचना दिल्या होत्या. या अनुषंगाने खंडणी विरोधी पथकातील अधिकारी व अंमलदार गुन्हेगारांचा शोध घेत असताना भूषण सोनवणे व चारुदत्त निकम यांना खात्रीशीर माहिती मिळाली की गंभीर गुन्ह्यातील पाहीजे असलेला आरोपी सागर हेमंत सोनार, वय वर्ष एकवीस, राहणार सेंट्रल बँकेसमोर, साळुंके चौक, शिवाजीनगर, ना जळगाव, नाशिकमध्ये येणार आहे. या माहितीच्या आधारे पथकाने बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता वक्रतुंड हॉस्पिटल, पाथर्डी फाटा परिसरात सापळा रचून आरोपीस ताब्यात घेतले. चौकशी अंती आरोपीवर अंबड पोलीस ठाणे अंतर्गत भारतीय हत्यार कायदा तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल असून तो गुन्हा दाखल झाल्यापासून फरार असल्याचे उघडकीस आले. आरोपीस पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. ही यशस्वी कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, उपायुक्त गुन्हे शाखेचे श्री किरणकुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त गुन्हे शाखेचे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. दिलीप सगळे, दिलीप भोई, मंगला जगताप, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, भूषण सोनवणे, मंगेश जगजाप, चारुदत्त निकम, भगवान जाधव, भरत राऊत व सविता कदम यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. खंडणी विरोधी पथकाची ही आणखी एक प्रभावी कारवाई ठरली असून गुन्हेगारांमध्ये धडकी भरल्याचे चित्र आहे. Nitin Chavan, Maharashtra twenty four news, Nashik.